नमस्कार मंडळी, लक्ष्मीनिवास मालिकेने फार कमी कालावधीत प्रेक्षकांची मनं जिंकली. ही मालिका दाक्षिणात्य मालिकेचा रिमेक आहे. दररोज एक तास ही मालिका दाखवण्यात येते. मालिकेतील लक्ष्मी आणि निवास यांचा प्रवास आणि भावना आणि सिद्धूची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. मात्र या मालिकेतील जयंत आणि जान्हवी यांच्यावर प्रेक्षक पुन्हा एकदा संतापले आहेत. जान्हवी आणि जयंत यांचं वागणं पाहून प्रेक्षकांनी लेखकाला प्रश्न विचारले. नुकतंच झी मराठीने मालिकेचा नवा प्रोमो प्रदर्शित केला. मालिकेत दाखवण्यात येत आहे की भावना सध्या तिच्या मुलीसोबत जान्हवीच्या घरी राहायला आली. त्यामुळे जान्हवी सतत तिच्यासोबत असते, हे जयंतला आवडत नाही. आता जयंत पुन्हा एकदा जान्हवीला तिचा त्याच्यावरचा विश्वास सिद्ध करायला सांगतोय. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये जयंत जान्हवीला म्हणतो, तुझी भावनाताई आल्यापासून तू मला विसरलीये. त्यावर जान्हवी त्याला म्हणते, असं काही नाही. त्यानंतर जयंत तिला तिचा विश्वास सिद्ध करायला सांगतो. त्यासाठी तो जान्हवीला किचनच्या ओट्यावर उभं करतो, हात वर करून तिला त्याच्या अंगावर उडी मारायला सांगतो आणि मी तुला झेलेन असा विश्वास देतो. मात्र तेवढ्यात भावनाची मुलगी तेथे येते आणि त्यांना प्रश्न विचारते. हे सगळं पाहून नेटकरी मात्र वैतागले आहेत. एका नेटकऱ्याने लिहिले, या जयंतचा काहीतरी बंदोबस्त करा कायमचा. इतका पागलपणा आत्ताची लहान पोरं पण नाही करत. आणखीन एकाने लिहिले, या मालिकेत कोणाचं काय आणि जयंतचं काय चालू असतं. दुसऱ्याने लिहिले, आई शपथ आता लय झाले बाबा. आणखी एकाने लिहिलं, हे पात्र काढून टाका, खूप बोर करत आहे, यामुळे सिरियल बघावीशी वाटत नाही. आणखीन एकाने लिहिले, आताच्या काळात कुठली मुलगी इतकं सहन करेल, अतिच होतंय या झुरळवाल्यांचे. हे काय दाखवतात, लहान मुलं पण ही मालिका बघतात, त्यांनी काय शिकावं तुमच्याकडून. अशा अनेक कमेंट्स करत नेटकऱ्यांनी मालिकेला ट्रोल केलं आहे.